नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रीयन लग्नामध्ये पारंपरिक दागिन्यांची खूपच क्रेज वाढली आहे. त्यामुळे आर्टिफिशियल किंवा एक ग्रॅम सोन्याचा मुलामा असणारे दागिने मार्केटमध्ये सहज मिळू लागलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा पारंपरिक लुक करायचं असेल तर तुमच्याकडे काही पारंपरिक दागिने असायलाच हवेत. पारंपरिक दागिन्यापैकी अतिशय सुंदर व नाजूक बकुळींच्या फुलासारखा आकार असणारा हा हार सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. या हारामध्ये एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी अशा लेयर्समध्ये हे हार बनलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता किंवा अगदी नेकलेसप्रमाणे छोटाही घेऊ शकता. हा हार तुमच्या सोन्याच्या दागिन्यासह मिक्स मॅच करून घालू शकता किंवा साडीवरती फक्त हा हार घातला तरी सुद्धा तो खूपच खुलून दिसतो. गोल्डन जरी बॉर्डर असणाऱ्या काठाच्या साडीवरती गळ्याबरोबर चोकर आणि असा लॉंग बकुळी हार घाला, खूपच छान दिसेल. असे रुबी स्टोन असलेले हार सुद्धा खूपच छान दिसतात. जर तुम्हाला साडीवरती सिंपल पण अट्रॅक्टिव्ह लुक करायचा असेल तर साडीवरती फक्त बकुळी हार घातलात आणि बाकीचे दागिने नाही घातला तरी देखील तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसतो. सध्या पारंपरिक दागिन्यांना मॉडिफाय करून नवनवीन ट्रेंडिंग पद्धतीने हे दागिने डिझाईन्स केलेले आहेत. त्यामुळे तरुण मुली आणि महिला ह्या दागिन्यांना खूपच पसंती देत आहेत. सध्या बकुळी हारामध्ये gold finish, temple finish, antique design, silver oxide बकुळी हार मार्केटमध्ये आलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बकुळी हारासोबत असे मॅचिंग इयरिंग्सही पाहायला मिळतात. ह्या हारांची प्राइस एक हजार रुपयेपासून सुरू होते. सिल्वर बकुळी हार तुम्ही कोणत्याही सिंपल साडीपासून पार्टीवेअर ड्रेसवरती घालून फॅशन करू शकता. मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले बकुळी हार मी सेल करत नसून ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी व्हिडिओ बनवलेले असतात. जर तुम्हाला सुद्धा असे दागिने घ्यायचे असतील तर जवळच्या ज्वेलरी शॉपमधून किंवा ऑनलाईन तुम्ही असे दागिने खरेदी करू शकता.